लावलं म्हणले अंबाबाईचं.
अंबाबाईचं.
आता लावा म्हणले भैरवनाथाचा गुलाल.
गवत तिसरं गुलाल पुजला.
भैरवनाथाचा चांगभलं बोला, भैरवनाथ येईल आपल्या घरा घरा.
हा, हे लावलं भैरवाचं.
हा.
ए!
तुम्ही सर्वजण मजेतच असणार आहेत ना. आज मी चाललेली आहे, गोंधळाला चाललेले आहेत. तर आमच्या त्या भाऊंचा गोंधळ आहे. आताच तुम्ही बघितलं, मी ब्लॉग टाकलेले. तर भाऊंचा म्हणजे आताच लग्न झालं, तर गोंधळसुद्धा आहे. तर आम्ही चाललेले आहे गोंधळाला. आई संजय आपण आलेले आहेत. गोंधळे बाबा बी आलेले आहेत.
बरोबर आहे. शिवारी बाबा, बाबा शिवारी.
नवीन नवरी.
नवीन नवरी बाळा.
आमचे कुलदैवत. डिश दे आई, डिश, डिश. जरा मोठीच द्या, तेवढी छोटी कशाला? ते तेलाला खाली पाहिजे. कधी आल्या तुम्ही?
अरे ती.
नाही, ड्युटीला ते.
हा, त्याला पाहिजे. आमचे बाबा बघा, भंडारा सगळा चाललाय बाबा. जय मल्हार. सगळ्यांचेच भंडारा लावलाय का काय? छान वाटतं. बघा माझा बाबू कसा बसलाय. बाबू या काय?
बाबूले बरं बाबू.
ए बाबू.
या. नवरी नवरदेव थांबा, नंतर पाया पडायचं, आता नाही पाया पडायचं. पाया पडून पडून कंबर दुखते. एकदाच पाया पडायचं दिवसात नाही एकदा, सारखा नाही पाया पडायचं.
आणि ते सुनासना चढवता तुम्ही.
कमी नाही, कमी नाही.
येऊ दे, वाजू दे टकला नवर.
देवचा.
या या.
बसा.
तुम्ही इकडं.
बसा खाली. नवरी नवरी खाली बसा. बसा खाली. नवरी तुम्ही इकडे बसा, नवरी इकडे बसा. बसा तुम्ही इथं बसा. हा, ड्युटी पेटवा, समय पेटवा, हा अगरबत्ती पेटवा. बाळ सुखी ठेव, घरचा राडा सगळा व्यवस्थित कर.
पोरं सोर. हा.
आणि पहिला नातू होऊ दे म्हणावा 21.5 किलोचा.
अरे
बाबा बाबा.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
पुढे घ्या. बसा बसा खाली. आणि घरातली सगळी माणसं बाहेर या, गोंधळ ऐका. बाय आई आई पुढे पूजा कर.
ए, थांबा.
ड्युटी तेल थोडं थोडं वाजा माझ्या.
थांबा थांबा जरा, ही बाहेर आली माझी. बाहेर आली माझी, माझी बाहेर आली माझी.
या एक
ए, माझ्या बाबा. या इकडं.
सदानंदाचा
येतो.
येळकोट येळकोट
नाही कशाला?
येळकोट येळकोट. अगं गोंधळ मांडला कधी मी गोंधळ हाजोडा गोंधळ आला याव.
हात जोडा, हात जोडा.
आई गोंधळ मांडला कधी मी गोंधळ आला यावा.
गोंधळ.
मायलिकीमध्ये सोयऱ्या धाऱ्यामध्ये कुटुंबामध्ये गावाच्या बाहेर गेल्यावर आणि गावामध्ये घरात आणि राहिले सायलीला म्हणले सासू सुनाचा गोंधळ.
लय मोठा गोंधळ. तिकडे जाय, तिकडे गोंधळ. गोंधळ. तरी गोंधळच. तरी गोंधळ. गोंधळ. ए, तू कसा गोंधळ सासू?
आ सासू सुनाचा गोंधळ लय मोठा आहे बाबा.
कसा गोंधळ आहे? कसा आहे?
हा कसा आहे?
सांगू बरं.
हा सासूबाई काय म्हणती, मी दिवसभर काम करते आणि सुनबाई म्हणले खाट जाऊन झोपती, त्यांची हवा घेत.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे, खरं आहे. अरे नवीन नवरी, नवीन नवरी.
हा कमीत कमी वर्षभर काम नाही केलं पाहिजे नवरीनी.
अशी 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 खाऊन खाऊन अशी पाहिजे.
कशी कशाला भात खायला? तो म्हणले सासू सुनाचा गोंधळ, राहिले सायली या नवरा बायकोचा गोंधळ.
हो, ते नवरा नवचा गोंधळ आहे.
जर म्हणले देवा वर्षाने वर्ष गोंधळ नाही घातला, पहिला किंवा शेवट तुझा हमखास गोंधळ घालीन.
बरोबर आहे. हो,
पाच पडे तेल जळे भागता पाठी भागला विघ्न टळे.
विघ्नटळे पहिला किंवा शेवट मध्ये गोंधळ घातली तुला सुटी नाही.
पाच पोरं झाली तरी तुला गोंधळ घालीन, दोन पोरं झाली तरी तुला गोंधळ घालीन, आणि ढोकरा जरी झालं तरी गोंधळ तुझा घालीन.
बरोबर बरोबर आहे. खरे तरी गोंधळ घाली हरी नामाचा.
तरी
हो,
33 कोटी देवाला मान मानता दिलेला आहे.
बरोबर आहे.
एक देव राहिला म्हणले कोणचा?
त्याला पाणी घाला.
एक देव म्हणले आमचा दिवट्या नारायण, अग्नी देवाचे नारायण, त्याला थोडासा मान लावा आणि आपल्या गड जेजुरीवर चालवा.
अग्नि देवाची दार आहे असं लावून मान त्याला.
हा
बाबू लढू नको.
यो दिवट्या माझा लय भारी.
काय नाही करणार.
नाही, बाबू नाही लढत.
लक्ष टाका. बराबर बराबर टाका.
उठा तिथं दिवट्याला नाचत होता.
हे लावलं म्हणले खंडेरायाचं.
हे लावलं खंडेरायाचा, आता लावा तुळजापूरच्या अंबाबाईचा. आई भवानी झाली प्रसन्न, वाघावर निघाली आई माझ्या गोंधळावर. बरोबर. हे लावलं म्हणले अंबाबाईच.
हे लावलं अंबाबाईचं.
आता लावा म्हणले भैरवनाथाचा गुलाल.
गवत तिसरं गुलाल पुजला.
भैरवनाथाचा चांग भलं बोला, भैरवनाथ येईल आपल्या घरा घरा.
हा, हे लावलं भैरवाचं.
हा.
ए!
हे बाई.
बाई.
ए! हे लावलं भैरवनाथाचं. आता लावा पांडुरंगाचा बुक्का. नवरा नवरी घ्या म्हणले त्याचा मुक्का.
अरे बाय.
दिवट्या कसा बाय? दाढी मिशावाला. तुझी दक्षिणा.
असं नका, असं नका. मस्त बाबू दिसतोस.
ए, थांब. वाजू नको बाबा.
तेल होत थोडं, तेल होत नाही दूर व्हायला. कपडे होते काळी.
ए!
हा? दिवट्या दिसतो म्हणले बांधावरचा बसोबा.
ए, तुला कसं व्हायला रे?
हा?
जय मल्हार, जय मल्हार.
हा, जय मल्हार आहे. पाना फुलाचा माल द्या आणि देव आपल्या गडावर जेजुरीवर चालू द्या.
हा.
कसं आहे दिवट्या? आहे का जोड?
ए, हा. काय जोड लावायला?
दिवट्या कसा आहे? अगं छातीवर दार, अगं छातीवर दार, दंड दार. आव बाई ग, असा असावे सरदार. बाई ग, असा असावे सरदार. अगं दिवट्या माझा कुणाचा, आईने मोठ्या मनाचा.
बाबू, नाच बाबू.
अगं दिवट्या माझा गुणाचा, दिवट्या नाचून नाचून दमला, त्याला थोडासा तुम्ही भरवा बरं केळी भरवा केळी.
दमला. पायजो पायजो असं हात जोड.
हात जोड, हात जोड, हात जोड असं.
हात जोड, हात जोड असं द्यावं.
हा, माझ्या हुशार आहे.
मग उशीर.
जा आत्याकडे बस जा.
मी मोठे. आता लावा, हात नाही असं असं.
हात नको लाव, हात नको लाव, खा भरवतो तू बाबा तुला.
खाते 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 रे, खाते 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 खाते.
आम तुला देईल जाम.
माझा असा.
हा रंग तो रंग शोभिवंत झाला. ड्युटी निकमळ पाजळी ड्युटी आमचा नाचत आला आलेला आहे.
हो. बस.
33 कोटी देव रंगनापती आलेले आहे.
बरोबर आहे.
राहिली पिकी एक देव राहिला म्हणले देवा कोणता?
कुलदैवत म्हणले खंडोबा जेजुरीचा.
भाऊ घरात केला आहे काय?
कुळाच्या कुळदात मारताना मल्हारी.
घरात केला आहे एक त्याला.
हा.
द्या त्याला तिथलं गेलं दे.
कोणाला तरी खा खा खा.
कुळाचा कुळदैवत मारताना मल्हारी गडजेजुरी सोडून बोल्या बघता गोंधळ करायला कसं काय?
ओ, कसं नाही?
अग गड जेजुरीला उदळीला भंडा अग सोन्यावानी देवाचा दरबार खंडेरायाचा, सोन्यावानी देवाचा दरबार खंडेरायाचा, सोन्यावानी देवाचा दरबार.
ए!
या इकडून या नवरदेव, इकडून या नवरदेव.
तू बस, तू बस, बस, तू बस, तू बस, तू नको नको.
बेल पांढरा व्हायचा, ड्युटीला पाच फळ्या जोडीने तेल व्हायचं आणि हात जोडून उभा राहायचा. अग सेवा करा ग मन लावून देवाची माझ्या, सेवा करा मन लावून, सेवा करा मन लावून देवाची माझ्या, सेवा करा मन लावून.
आ सेवा केला मन लावून देवाची माझ्या, सेवा केला मन लावून, आ सेवा केला मन लावून देवाची माझ्या, सेवा केला मन लावून.
आ बेल भांडारे आला देवा भरीला येतात पाहत होते देवा तुझी वाट.
आ देवा तुझी वाट, खंडोबा तुझी वाट.
आ सेवा केला ग मन लावून देवाची माझ्या, सेवा केला मन लावून, सेवा केला मन लावून देवाची माझ्या, सेवा केला मन लावून.
ए!
नवरी.
नवरदेव कुठे गेलेले आहे?
जेजूगडला.
जेजुरीला.
बरोबर आहे.
नंदीच्या पाया पडलं, बेल भांडरा व्हायलं, निकमळीला तेल घातलेलं आहे.
पडलं. हो. बरोबर आहे.
आता काय करायचं?
काय करायचं?
नवरीने नवरदेव उचलायचा.
ए, शेण्या, तसं कुठं असतं का?
मग नवरदेवनी नवरी उचलायची, पाच पायऱ्या गडावर चढत आहे.
नवरदेव नवरी उचलतो. आणि पाच पायऱ्या चढायच्या. बस. हा.
नवरदेव तुझी नवरी उचल आणि पाच वेळे इथं मार.
हा, असं मोकळ्या मानाने.
उचल नवरी तुझी, उचल
आहे का माहिती उचलायची? सांगू सांगू का?
उचल.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
अगं भानू ग भानू येतीस का रानात? जाऊ ग जेजुरीवर. भानू
चाल ग, चाल ग,
भानू चाल ग, चाल ग सारंग्या भागात.
बानू चाल ग, चाल ग, सारंग बागाला.
भानू चाल ग, चाल ग सारंग्या भागात.
इथं उतरले उतरले जेजुरीच्या वाणी.
इथं उतरले उतरले जेजुरीच्या वाणी.
इथं उतरले उतरले जेजुरीच्या वाणी.
उतरले उतरले जेजुरीच्या वाणी.
ज्ञान
ज्ञान भरविला भरविला भक्ताच्या गोण्या.
लोटल्या लोटल्या बानूच्या अंगणी.
ज्ञान भरविला भरविला भक्ताच्या गोण्या.
लोटिया लोटिया बानूच्या अंगणी.
लोटिला लोटिला
बानू चाल ग, चाल ग, सारंग बागाला.
भानू चाल ग, चाल ग सारंग्या भागात.
जय मल्हार.
खाली खाली ठेवा. लय त्रास नका करू. हात जोडा.
आणि माझे कोण नाही ना, कोण नाही.
इथं तुमचा कुटुंबाचा कोण नाही ना, मग तुमची कुटुंबातली यांची नाही मागाची घरा.
पाच घर मला माहिती आहे. मी सांगतो तुला.
पण ती कुटुंबातली नाही ना चालत.
कुटुंबातले नाही, बिगर कुटुंबातली.
मग ते तिकडे तुम्हाला जायला लागेल त्या साईडला. हा, ही सगळी कुटुंबातली आहे.
वर करतो, वर वर.
शिंदेपासून पुढं, शिंदेपासून पुढं.
आई भवानी माझी पावली नवसाला, जितेची जितो आई हसत आली खेळत वाड्याला. वरडीची ग भैरी देव भोळ्या भक्ताला झाला प्रसन्न. पाहिजे तिथं उठ. पाहिले पाहिले बघ घर आपण त्याच्यासाठी ते आयोला माहिती आहे, आयो बरोबर केला असं तिचा हात येऊच पर्यंत हात लावायचा नाही त्याला.
बरोबर आहे का?
हातात ताट घ्यायचं तुझ्या. तारी लाव. नवरदेव जोगव्याला जायचं, या पुढं.
हात लावू जा. आम्ही कोणी हो का?
जाऊ इथे.
बघा माझा आज काय लुक झालेला आहे, एकदम डेंजरवाला लुक झालेला आहे. हा हे बघा किती मला कुंकू लावलेला आहे, पण हे देवाचं आहे, एवढा काय नाही. पण आम्ही ते 5 घरं मागायला लागतात. ते बघा आईंच्या हातामध्ये ताट आहे. काय आई? आई 5 घरं मागायला लागतात नाही तांदूळ. आता झाला यो कार्यक्रम तर झालाय. बघा माझ्या डोक्यावर बघा हंडी दिलेली आहे, पण देवाची चांगली असते घ्यायची. चला काहीच आता आपण आलेले आहेत रिटर्न खाली.
ये लवकर सभा सभा.
भीती वाटतंय पडलो तर.
नाही पडलं पाहिजे काढ हे खाली इकडे.
लक्ष्मी.
अजून काय आता काय?
घरातली माणसं बाहेर बोलू आता आरतीला सगळी.
दोन हात लाव, दोन हात लाव तू.
घरातली माणसं बाहेर बोलू आरतीला. अगं जय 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 भवानी ग जय राणी माता भवानी ग गोपाळवंता आरती भवायो मने भावे ओ वरणांबा बाईच्या मूर्ती आनंदी जय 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 जय.
अरे का
आज पायी ग पोला दाम वाजे खुळखुळा आईचा वाजे खुळखुळा येईल सर्व देश तयामनी करुणाच्या माला आनंदी जय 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 जय.
अरे काकराच्या ज्योती पंचकर्माची आरती पंचकर्माची आरती
आग संबळ वाजला दिनेचा संबळ वाजला संबळाचा नाद संबळाचा नाद आईचा अंबर भरिला
हे इकडे बघा 2 मिनिटं.
अरे शिवाय अंबर धरीला तुला माझ्या झाला ती खणखण खणखण घेतला स्वार वारू वर निघाला शिका भाऊ
भाऊजे नवरदेव नारळ फोडा.
नव्हते फोटो भाऊजी काय
तो का समोर आहे तो.
समोर समोर
हा तो का तोच, हा तोच का बा फोडा
उजवा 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 या.
बाप्पा कमी आता तो इकडे येतो, ते हे कर, ते का आला इकडं?
नाही नाही पाणी सोडा थोडं पाणी
प्रत्येक गोष्ट एकदम ह्याच्यासारखी करतोस तू पण. उडू बाय.
फोडा.
बोला.
देवाचं नाव घे.
येळकोट येळकोट जय मल्हार.
हेलकोट.
नारळांची पाणीच नाही म्हणतो आहे ना देवा झाली समाधान.
पाणी आहे ना, पाणी कुठे आहे? पाणी आहे ना.
असं तर काय माफ कर, समजून घे सगळा.
पाणी काय?
दोन कपच्या काढा, दोन्ही पानावरती ठेवा. दोन कपच्या काढा, दोन.
या घरी भेटू आता. कधी तुम्ही या बोलाला. आईंची तब्येत डाऊन झालेली आहे पक्कीच. चला, सगळे जेवायला बसलेले आहेत. चला, चाललो आता आम्ही आमच्या घरी. जेवलो मग.
युट्यूबला ब्लॉगिंग वगैरे ते सर्व ते ह्याची करत आहे.
हा, तो काय पुढं आहे. चला बाबा, कुलदेवतांचं दर्शन घेतलं, चल चाललो.
नवरी देवीला घ्या.
नवरी देवी माहीतच आहे. <laughs> वाट लावली. चला.